अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच 8 ऑक्टोबर मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज शारदीय नवरात्री उत्सवातील 6वा दिवस. बघा 6वी माळ आणि त्यासोबत आलेला मंगळवार. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि कुलदेवीला जागृत करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज शारदीय नवरात्री उत्सवातील 6वा दिवस आणि त्यासोबत आलेला मंगळवार अत्यंत शुभ दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच 6व्या माळीवरती आज असणाऱ्या मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर नवरात्रीचे नवही दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला घराकडे प्रसन्न करण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती ही मजबूत होण्यासाठी किंवा घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आणि गरिबी आहे ही गरिबी आणि दारिद्र्य कुठेतरी कमी होण्यासाठी नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. बघा, या संपूर्ण वर्षभरात माता लक्ष्मीचा जितका प्रभाव या पृथ्वी तलावरती असतो त्यापेक्षा 100 पटीने जास्त प्रभाव हा नवरात्रीतील या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा असतो. म्हणून असंख्य लोक व्रत करतात, उपासना करतात, आराधना करतात, पारायण म्हणजे बऱ्याचशा शुभ गोष्टी करत असतात. कारण हे जे 9 दिवस आहेत ना, हे आपल्या घरात ऊर्जा आणणारे असतात. हे 9 दिवस लक्ष्मीला प्रसन्न करणारे असतात आणि आपल्या घरामधील जी आपली कुलदेवी असते ना, या कुलदेवीला जागृत करण्यासाठी हे नवही दिवस खास मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 रुपयांच्या नाण्यांचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज म्हणजे शारदीय नवरात्री उत्सवातील आज 6व्या माळीवरती आज मंगळवारच्या दिवशी तुम्हाला 1 रुपयांची 5 नाणी हळदीच्या पाण्यात बुडवून या एका ठिकाणी किंवा या एका दिशेला ठेवायची आहेत. जर या दिशेला तुम्ही ही 1 रुपयांची नाणी हळदीच्या पाण्यात बुडवून ठेवली तर त्या क्षणापासून तुमच्या घराकडे पैसा आकर्षित होईल. घरामध्ये असणारी गरिबी आणि दारिद्र्य संपत जाईल. तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, ऐश्वर सगळं काही प्राप्त होईल. हा उपाय मंगळवार संपण्याच्या आत रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. अगदी तुम्ही सकाळ, दुपार, सायंकाळ, रात्री कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला देवघराच्या समोर एक छान आसन घेऊन बसायचं आहे. देवघरात आता मला वाटते आपल्यापैकी बऱ्याच जणांनी अखंड दिवा लावलाच असेल, त्यामुळे दिवा पेटताच असेल. ज्यांनी नाही लावलेला तर त्यांनी एक दिवा लावा. तुपाचा, तेलाचा कुठलाही एक दिवा देवघरामध्ये प्रज्वलित करा. यानंतर आपल्याला 1-1 रुपयांची 5 नाणी घ्यायची आहेत. स्वच्छ व्यवस्थित असणारी 5 नाणी. सगळ्यात पहिले एक ताम्हण किंवा पंचधातूचं प्लेट असेल किंवा तुमच्या घरात जे पण छोटं प्लेट असेल हे घ्यायचं आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर किंवा जिथे घट तुम्ही मांडलेला आहे त्याच्यासमोर ही प्लेट ठेवायची आहे. 5ही नाणी एकत्रित त्या प्लेटमध्ये ठेवायची आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं शुद्ध पाणी घालायचं आहे.
त्यानंतर शुद्ध दूध घाला, पुन्हा पाणी घाला आणि ही पाचही नाणी स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्याला अभिषेक घालून घ्या. त्यानंतर पाचही नाणी त्या पाण्यातून बाहेर काढायची. एक कापड वगैरे घ्यायचं, त्याने ही पाचही नाणी स्वच्छ पुसून घ्यायची. ठीक आहे. यानंतर काय करायचं तर आपल्याला हळद घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये आपण पूजेसाठीची हळद वापरतो पिवळी, हीच हळद घ्यायची आहे आणि ही एका वाटीत किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. यामध्ये थोडंसं गुलाबजल घाला, नसेल तर शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं हे घातलं तरीही चालेल. एक 2-4 थेंब फक्त तुम्हाला त्यात पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ नको, खूप जास्त असं म्हणजे अगदी तो रुपया त्या पानातून सहज निघेल असं नको. जाडसर, जसं हळदीचं लेपन करायला आपण जाडसर हळद कशी मिक्स करतो त्या पद्धतीने या पाण्यामध्ये तुम्हाला हळद जाडसर मिक्स करायची आहे. आणि जे हे 4 सिक्के आपण सॉरी 5 सिक्के 1 रुपयाचे घेतलेले आहेत, प्रत्येक सिक्क्याला ही हळद लावायची, प्रत्येक सिक्क्याला. देवघरामध्ये 5 लाल रंगाचे छोटे छोटे कापडं घ्यायचे, छोटे छोटे वस्त्र असतात ना 5, ते घ्यायचे आहेत. देवघरामध्ये एक चौरंग किंवा पाट ठेवा किंवा तिथेच जर जागा असेल तर एका लाईनीमध्ये हे 5 वस्त्र अंथरा. त्यानंतर हे जे 5 सिक्के आपण घेतलेले आहेत, प्रत्येक शिक्क्याला तुम्हाला हळद लावून घ्यायचे, दुसऱ्या शिक्क्याला हळद, तिसरा, असे जे 5 सिक्के घेतलेले आहेत म्हणजे 5 नाणे घेतलेले आहेत, पाचही नाण्यांना तुम्हाला हळद व्यवस्थित लावून घ्यायची, मागून पुढून व्यवस्थित. त्यानंतर पाचही नाणी त्या कापडावरती ठेवायची. प्रत्येक नाण्यावरती तुम्हाला एक एक लवंग ठेवायचे. ठीक आहे. ती नाणी तिथे हळद लावून ठेवली कापडावरती की त्याच्यावरती एक एक लवंग ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे. एक एक लवंग, एक एक हिरवा वेलदोडा, चिमूट चिमूटभर तांदूळ आणि त्याच्यावरती एक एक तुरटीचा खडा. ठीक आहे. एवढ्या वस्तू आपल्या तिथे ठेवून झाल्या की त्याच्यानंतर प्रत्येक नाण्यावरती थोडंसं कुंकू, थोडंसं कुंकू, थोडं कुंकू, पाचही नाण्यांवरती थोडं थोडं कुंकू शेवटी अर्पण करायचं. यानंतर देवघरात लावलेला दिवा असेल तर तो दिवा ओवाळा, उदबत्ती त्या पाचही नाण्यांना ओवाळा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे पाचही नाण्यांना गाठ मारा, म्हणजे ते कापड उचला तिथून, त्याला गाठ मारा, त्याची पोटली करा. पुन्हा दुसरं उचलायचं नाणं त्या कापडामध्ये, पुन्हा त्याला गाठ मारायची, पोटली करायची. अशी जी पाचही नाणी आपण घेतलेली आहेत, पाचही नाणी तुम्हाला त्या कापडामध्ये घट्ट बांधून 5 पोटल्या तयार करायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्या या उजव्या हातामध्ये एक पोटली तिथून उचलायची, हाताची मूठ बंद करायची, आपल्या कुलदेवीची प्रार्थना करायची. कुलदेवीचा मंत्र येत नसेल किंवा कुलदेवी कोण माहिती नसेल तर जो नवारण मंत्र आहे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, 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 हा जो नवारण मंत्र आहे हा नवारण मंत्र 21 वेळा म्हणायचा आणि एक वेळा बघा, 21 वेळा नवारण मंत्र म्हणायचा आणि एक वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. आणि ही पोटली देवघरात माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला किंवा चरणांजवळ ठेवायची. दुसरी पोटली उचलायची, पुन्हा 21 वेळा नवारण मंत्र म्हणायचा, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा. पुन्हा ही पोटली जी आहे ही आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर ठेवून द्यायची. अशा पाचही पोटल्या, अशा पाचही नाण्यांच्या पोटल्या एक एक करत अभिमंत्रित करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला तिथे म्हणजे माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर ह्या पाचही पोटल्या तुम्हाला तिथेच ठेवायच्या आहेत. आज संपूर्ण मंगळवारची रात्रभर ह्या पोटल्या तिथेच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सातव्या माळीला, उद्या सप्तमी आहे, उद्या सातव्या माळीला अंघोळ वगैरे झाली, सकाळचं आपलं देवघरात दिवा वगैरे लावला की त्याच्यानंतर ह्या पोटल्या तिथून उचलायच्या. यातील 4 पोटल्या आपल्या घरातील 4 दिशांना ठेवायच्या. उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम अशा चारही दिशांना 4 पोटल्या ठेवायच्या आणि शेवटची जी पोटली राहील ही आपल्या तिजोरीत ठेवायची. तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारालाही लावू शकता, तिजोरीतही ठेवू शकतात, व्यवसाय वगैरे असेल तर त्या गल्ल्यातही ठेवू शकतात. बघा, या उपायाने तुमच्या घरामध्ये तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. 1 रुपयाचं नाणं जे लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं, या नवरात्रीमध्ये नाण्यांचा उपाय हा खास प्रभावी असतो. आत्ता सांगितलेला उपाय हा लाल किताबमध्ये सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय आहे. जसं तुम्ही 1 रुपयांच्या नाण्यांची पूजा कराल, अभिषेक घालाल, तेव्हा साक्षात माता लक्ष्मीला तुम्ही अभिषेक घालाल. जेव्हा 1 रुपयांची नाणं हळदीच्या पाण्यात बुडवाल, बघा हळद ही भगवान श्री विष्णूंना प्रसन्न आहे, हळद ही भगवान श्री विष्णूंचं प्रतीक आहे. जेव्हा हळद आणि नाणं, नाणं म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप, हळद आणि नाणं जेव्हा एकत्र येईल तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचा संयोग होईल. आणि ज्या घरामध्ये या दोघांचा संयोग असतो त्या घरातील लक्ष्मी स्थिर असते, त्या घराची भरभराट होते. ठीक आहे, म्हणून हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला मी सांगितलं की हळदीच्या पाण्यात बुडवा. त्यावरती लवंग, वेलदोडा आणि तुरटी, कारण ह्या तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. या तीनही गोष्टी लक्ष्मीला खेचून आणतात, या तीनही गोष्टी लक्ष्मीला प्रसन्न करतात. या तीनही गोष्टी तुम्ही 1 रुपयाच्या नाण्यावरती ठेवून जेव्हा त्याचं विधियुक्त पूजन कराल तेव्हा लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होईल. अभिमंत्रित केलेल्या या 4 पोटल्या घराच्या 4 दिशांना या नवरात्रीत जेव्हा तुम्ही ठेवाल ना, तुमच्या घराची भरभरून प्रगती होत जाईल. घरात कधीही पैसा, नाणं, सोनं काहीही कमी पडणार नाही. घरात धनाचे योग किंवा धनाचे लाभ आहेत ना ते वाढत जातील आणि तुमच्या घरामध्ये आयुष्यभर लक्ष्मी माता जी आहे ना ते प्रसन्न राहील. खूप साधा सोपा उपाय आहे. आज मंगळवारी करावायचा हा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.